टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो, नंद पंचभाई बोलतोय बाजू का मला?
नंदू.
हॅलो, हा कोण बोलतोय आपण?
नंदू. कोण पाहिजे तुम्हाला? काय काम आहे?
तुमच्याकडेच काम आहे. नाव काय म्हणलो?
पाच मिस पाच मिस कॉल दिसत आहेत मला. काय काम आहे सांगा.
हो हो, पाच नाही आणखी दहा आले असते, नाहीतर माझेच कार्यकर्ते तुमच्या दुकान दुकानावरती आले असते.
बरं बोल.
नाव काय म्हणलं पूर्ण तुमचे?
दुकान दुकान नाही माझं, माझं क्रशर आहे. आणि तुमचा काय विषय आहे मला सांगा.
हो, क्रशर क्रशर हो, जे जे क्रशर आहे तुमचे जे ऑफिस आहे तिथेच आले असते म्हणलो मी.
एक मिनिट थांबा.
ना हो, बोलतो बोलतो.
बरं, तुमचा काय विषय आहे मला सांगा.
तुमचं नाव काय म्हणलो?
निनाद पंचमे बोलतोय, नंदू नाही माझं नाव.
हो, तुम्हीच. हां, तुम्ही तुम्हीच पाहिजे मला. मी सचिन पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला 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 बोला
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला. बरं.
माझ्याकडे कंप्लेंट आले काल, तुमच्या मिसेसला पण बोललोय मी, वर्षा जुळकुटे मॅडमला.
हां. बरं
ते माझ्याकडे ते अंकुश मिश्रामचं कंप्लेंट आले, त्यांच्याकडून काम केलंय तुमच्याकडे, तुमच्या स्टॉलवरती त्यांनी.
बरं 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 अंकुश मिश्रा, हां. बरं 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 बोला.
मग त्यांचे पैसे देऊन टाकायचं ना, कुठल्या पेमेंट काम करून घ्यायचं.
एक मिनिट थांबा थांबा थांबा. तुम्हाला पूर्ण पूर्ण विषय माहिती आहे का तुम्हाला?
काय काय?
माझ्या माझ्याकडनं पूर्ण विषय समजून घ्या.
बर
तुम्हाला पाहिजे तेवढं बोला. त्याचे पैसे अडवण्याचा माझा एकही हक्क नाही आहे. हा माणूस दारू पिऊन बसला होता, आमच्या टॉयलेटमध्ये जाऊन बसला हा. जवळपास दोन तास त्याने दारच नाही उघडलं. आमच्याकडे जवळपास तीन ते चार लेडीज काम करतात आणि त्या दिवशी हा वेगळ्याच प्रकारे बोलत होता सगळ्यांशी.
बर बर
एवढं सगळं होऊन याला पैसे द्यायला पाहिजे का तुम्ही सांगा मला.
बर झालं तुमचं बोलण्याचं?
हां
मला सांगा, ज्या ठिकाणी तुमचं एक कंपनीचं काम चालू आहे, ते दुसऱ्या कंपनीमार्फत काम चालू आहे, तिथून तुमचं फ बिल वगैरे येणार आहे.
हां हां.
तुम्ही त्यांना दोन तीनदा बोललो, तुम्ही तुमचं बिल जर येत नसेल तर माणूस कंटाळून काय करू शकतो?
बिल बिलचा विषय नाही आहे. त्याला आम आमचे पैसे पण त्याने हाताळले. त्याला मी ॲडव्हान्स दिले विश्वासाने. आम्ही त्याला बऱ्याचदा पैशांचे व्यवहार केलेत, बऱ्याच गोष्टी केल्या त्याच्याबरोबर आम्ही. असं नाही की त्याच्याबरोबर विश्व त्याच्यावर काहीच विश्वास ठेवला नाही. पण हा जर दारू पिऊन दोन दोन तास आमच्या वॉशरूममध्ये जाऊन बसला तर आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सांगा मला.
त्यानं म्हणतोय की दादा मी अक्षरशः कंटाळून गेलो, माझ्या ह्यांच्या पायात माझी गाडी उचलून घेऊन गेले रिकव्हरीवाले. तीन वेळेस बोललो, चौथी वेळेस बोललो तर माझं पेमेंट देत नाही.
काय संबंध आहे? काय संबंध आहे? हे बघा, मला एक सांगा, आम्ही आज माझा माझा आजचा महिन्याचा टर्नओव्हर दोन कोटी, याचे दहा हजार अडकण्या अडकवण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे.
मॅडमला विचारल्यानंतर, सर एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या.
मला त्याने समोर येऊन उत्तर द्यावं की हा दारू पिऊन माझ्या ऑफिसमध्ये का बसला?
हो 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 दादा, मी काय म्हणतोय,
लेडीज आहेत आमच्या ऑफिसमध्ये, तीन चार लेडीज आहेत.
हो तुमचं,
उद्या त्याने लेडीजला काही केलं असतं तर कोणी त्याची जबाबदारी घेतली असती? मी याला दहा हजार देतो, याच्या अगेन्स्ट मी पोलीस कंप्लेंट करतो.
हो
मान्य असेल तर घेऊन जाऊ देत त्याला.
म्हणजे म्हणजे काय पोलीस कंप्लेंट म्हणजे काम करून पोलीस कंप्लेंट?
पोलीस कंप्लेंट मला करायला लागेल ना. तो जर का दारू पिऊन बसला असेल तर माझे काय राहिली तिकडं? माझ्या लेडीज जे तिथं काम करतात, आमचे जे महिला वर्ग आहे तिथं काम करतात.
कुठं कुठं बसलाय, कुठं बसला असेल तर, कुठं बसला असेल तर?
टॉयलेटमध्ये जाऊन बसला दोन तास, त्याने दारच नाही उघडलं.
अहो त्याने काय तर मजबुरी असेल ते टॉयलेटमध्ये जायची. आता टॉयलेटमध्ये फक्त माणूस फक्त का गप्पा मारण्यासाठी जातो माणूस का मध्ये?
अहो दोन तास बसला दारू पिऊन. अहो दारू पिऊन दोन तास तो टॉयलेटमध्ये टॉयलेटमध्ये जाऊन बसला.
त्याच्या विरुद्ध तुम्ही डायरेक्ट पोलीस कंप्लेंट करताय म्हणल्यावर तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण माहिती पाहिजे ना, पोलीस कंप्लेंट कशी कशाबद्दल केली पाहिजे.
बरं, ते सगळं बाजूला राहू द्या. तुम्ही मला सांगा, त्याचे पैसे तयार आहेत, त्याने समोर यावं, सांगावं की दारू पिऊन तो का बसला आणि घेऊन जावे आपले पैसे.
ठीक आहे, मी त्याला उद्या पाठवून देतो मी.
तो ये आलाही नाही, त्याने तोंडही नाही दाखवलं तिथून पुढे.
ऐकून घ्या, मी काय म्हणतोय दादा, ऐकून घ्या.
मी तुमचं ऐकून घेतो. तुम्हाला दोन वेळेस आता सर म्हणलो, दादा म्हणलो, तुम्हाला रिस्पेक्ट देऊन बोलतोय दादा, ऐकून घ्या. मी मी काय म्हणतोय थोडीशी ऐकून, तुमची काय अडचण असेल तर सांगा, एका फोनवर पूर्ण गल्ली ते दिल्ली हलवून टाकू.
हां
पण मी जे काय बोलतोय थोडं ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, माणूस चुकतोय, माणूस चुकल्यानंतर ना समोरच्या माणसाला नंतर कळते की बाबा आपण कुठं चुकलोय.
हां हां.
ठीक आहे. राहिली गोष्ट दुसरी, त्यानं म्हणतोय की मला दादा मी अक्षरशः कंटाळून गेलो, माझ्या आईच्या हॉस्पिटलसाठी मला सुद्धा पैसे दिले नाही, माझ्या गाडीची हप्ता भरण्यासाठी सुद्धा पैसे दिले नाही. अक्षरशः मी कंटाळून कंटाळून गेलो दादा, काय करा अक्षरशः मला कळालं नाही. शेवटी मी दारू पिऊन, मी मुद्दाम दारू पिऊन मी घरी आलो, काम काम सोडून म्हणतो तो.
सगळं तुम्हाला तो खोटं सांगतोय. तुम्ही या माझ्या ऑफिसला, तुम्ही पण या, त्याला घेऊन या, त्याने समोर येऊन सांगावं दारू पिऊन का बसला टॉयलेटमध्ये जाऊन दोन तास, घेऊन जावे आपले पैसे. पटण्यासारखी उत्तर असेल तर घेऊन जावे पैसे.
त्यांना म्हणतोय माझा चाळीस दिवसाचे पेमेंट आहे म्हणून सांगतोय मुलगा तो.
काही काही राहिलेलं नाही त्याचं. त्याचा पगार होता पंधरा सोळा हजार होता, त्याच्यापैकी मी त्याला दहा हजार देणं आहे. आणि त्याने पण ते तिकडे घर मालक होता त्याचा, त्याचे पैसे दिले नाही, ते पैसे मी देऊन टाकले त्याचे पाच हजार, पाच सहा हजार त्याला मी देणं असेल.
बर बर.
येत त्याने यावं, हे सगळं समोरासमोर. तुम्ही पण या, मी तर म्हणतो तुम्ही या, त्या त्या निमित्ताने आपली ओळख होईल. तुम्ही या माझ्या ऑफिसला, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, तुम्ही घ्या घेऊन.
तुम्हाला एक मिनिट ऐकून घ्या. माझ्याकडे छोटे ते मोठेपर्यंत विषय येतात. माझ्याकडे असल्या गोष्टी क्षुल्लक गोष्टीसाठी टाइम नाही. कारण का तो रडून बोलला त्याच्या आईच्या हॉस्पिटलच्या गोष्टीबद्दल बोलला.
मग बघा, तुमच्याकडे वेळ नाही, माझ्याकडे.
ते अक्षरशः ऐकून घ्या मी काय बोलतोय. त्याच्या हॉस्पिटलच्या हॉस्पिटलच्या बद्दल विषय बोलला मला त्यानं, त्याबद्दल मी तुम्हाला हे फोन केला. फोन करण्याचा अर्थ म्हणजे हेच माझं कारण. आता मला सांगा.
ठीक आहे, तुम्ही त्याला पाठवून द्या, माझ्याकडे सगळा हिशोब आहे. त्याने त्याच्यावर सही करावी, त्याने त्याचं स्पष्टीकरण द्यावं आणि पैसे घेऊन जावे त्याचे.
बर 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 ठीक आहे, मी त्याला पाठवून देतो. काय ते विषय मिटवून टाका. आता तुम्हाला कुठे काय सांगा, तुम्हाला तुम्हाला कुठे काय सहकार्य लागलं असेल सांगा, तुम्हाला पण मदत करू.
पाठवून द्या. तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही कुठ कुठून बोलताय? तुम्ही कुठल्या गावातून बोलताय?
तुमचं शिक्षण काय, मला एक मिनिट तुम्हाला बोलतो मी. शिक्षण काय झालं तुमचं?
काय काय
शिक्षण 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 एज्युकेशन.
एज्युकेशनचा काय विषय? तुम्ही कुठून बोलताय हे सरळ प्रश्न आहे माझा.
एक मिनिट, बरं ठीक आहे, तुम्ही त्यासाठीच बोलतोय. तुम्ही एकदा YouTube एफ बीवर सर्च करा.
पुण्यातून बोलताय, कुठून बोलताय?
हो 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 पुण्यामधूनच बोलतोय मी. YouTubeवर सर्च करा माझ्या नावानं, तुम्हाला कळून जाईल माझ्या नावानं तुम्ही.
हां हां.
हां, तुम्हाला कुठे काय सहकार्य लागेल सांगा, तुम्हाला पण करू. हां,
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
अंकुश मिश्राम.
हो, बोला ना भाऊ.
अरे तू ज्या ठिकाणी काम करतो त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या टॉयलेटमध्ये दोन दोन तास तीन तीन तास बसवतो तुम्हाला, काय प्रॉब्लेम होतो तुझं?
नाही, त्या दिवशी मी तुम्हाला कालच सांगितलं ना, त्या दिवशी मी टेन्शनमध्ये होतो, त्याच्यानं मी माझी ड्युटी खतम झाल्यावर मी ड्रिंक केली होती आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी त्यांना बोललो, मला वाटलं माझं पेमेंट द्या, मला काम करायचं नाही इथं.
बर बर.
असं झालं होतं ते असं झालं होतं ते. मी कालच सांगितलं तुम्हाला की मी माझ्या माझं गाडी उचलली होती, माझं पेमेंट देत नाही, पैसे मागितले तर आठ दहा दहा हां
नाही नाही, त्याचं म्हणणं त्याचं म्हणणं असं आहे दाद्या की तू चाळीस दिवसाचे पेमेंट म्हणतो.
हां हो.
चाळीस दिवसाचे पेमेंट म्हणतो, त्याने म्हणतोय दहा हजार पेमेंट आहे, दहा बारा हजार पेमेंट, पंधरा हजार पेमेंट आहे त्याचं. त्यामधून त्यानं काहीतरी रूम भाडाचे पैसे दिले नाही म्हणतो, बरोबर?
हो. हो.
रूम भाड्याचे पण पैसे त्याने दिले म्हणतो तुझे मालक, तसं सांगतोय.
हो.
फक्त तुझे दहा पंधरा हजार पेमेंट निघतोय म्हणतोय. तू म्हणतो चा- तुझे महिन्याला एकोणीस हजार पेमेंट, बरोबर?
हो, महिन्याला एकोणीस पेमेंट आहे मला.
आणि तुझं द- आणखी वरती दहा दहा दिवस तू वरती केलाय, बरोबर?
हो, दहा दिवस वरती.
मग तुझे पेमेंट निघाले किती? पंचवीस तीस हजार रुपये, असं पंचवीस हजार रुपये निघतात असे बघ तू.
पंच हो पंचवीस.
पंच चोवीस पंचवीस हजार रुपये निघेल.
हो, पंचवीसमध्ये.
त्यामधून तुझे त्यामधून तो सांगतोय किती दहा पंधरा हजार पेमेंट म्हणतोय तुझे.
नाही, दहा पंधरा हजार रुपये पेमेंट नाहीच नाही मला. माझं एकोणीस हजार रुपये पेमेंट आहे तिथं.
एकोणीस हजार एकोणीस हजार मधून तू काही उचल विचल घेतलाय का?
दोनच हजार रुपये दिले मला फक्त त्यांनी, तेही गावाकडे यायच्या वेळेस दिले दोन हजार रुपये.
मग दोन हजार रुपये मग त्यानं पं पंधरा हजार दहा दहा पंधरा हजार रुपये कशा कसं काय सांगतो तो?
नाही, दहा पंधरा हजार रुपये उचलच नाही घेतली आहे मी.
तुला ह्याच्या अगोदर काय उचल दिलं होतं त्यांनी का?
नाही, याच्या अगोदर उचल याच्या अगोदर म्हणजे मग ते दिवाळीच्या वेळेस समजा उचल वगैरे नाही दिली, ते पेमेंटच दिलं होतं मला त्यांनी आठ हजार रुपये.
बर.
हो. आणि त्यावेळेस मला पेमेंट पण दिलं नाही. नंतर मग माझं पूर्ण चाळीस दिवसाचं पेमेंट आहे ना.
बर बर
चाळीस दिवसामधून समजा जर त्यांचं म्हणणंही असेल समजा त्यांना द्यायचं आहे की नाही द्यायचं ते पण मला माहीत नाही. माझे फोन पण उचलत नाही ते.
बर बर मी त्याला बोललोय, त्यानं म्हणते मला एकदा पाठवून द्या भाऊ, त्याचे काय ते पैसे मी हिशोब क्लिअर करून टाकतो म्हणते त्याने.
हो. हो. हो.
जा तू बिंदास पुण्यात जा, वाटल्यास तुला तिथं काय अडचण आल्यास सांग, तिथं आपले माझे मित्र कंपनी पाठवून देतो मी.
तिथं तिथं गेल्यानंतर ते कमी जास्त करतील ना, म्हणून तर मी चाललो नाही तिथं.
काय कमी जास्त करतील?
मारतील वगैरे नाही तर अजून काहीतरी करतील.
तुला माझ्यावर विश्वास आहे ना?
हो.
जा बिंदास, तिथे माझे पोरं आहेत बालवडीमध्ये.
हो.
हा, तुला जर फक्त एक हात पण लावला ना ते ना, तर बिंदास मला मला फोन लाव, ते वेगवेगळं मार्ग काढू आपण.
हो. हो.
तू काय हे- काम करून घेतलं तर काम करून घेतले त्यांनी, बरोबर?
बरोबर.
मग तुझे काम केलंस तू कशा तुझे कष्टाचे पेमेंट आहे, बरोबर?
माझं कष्टाचं पेमेंट आहे म्हणूनच मी तुम्हाला कॉल केला ना मग.
बरं, मग ह्यासाठीच ऐकून घेता त्या बिंदासपणे जायचं, घाबरायचं नाही.
हो. हो.
हम्म तू घाबरलास तर मग तू तुझे पेमेंट सोडून दे मग.
हां, तिथं जाऊ.
हा हा बिंदास जा.
हां, तिथं जाऊ.
हा मी आहे ना, बिंदास जा, बेधडक जा, बेधडक एंट्री मार तिथे, बेधडक जाऊन.
हो.
हा पेमेंट किती आहे तुझी सांग, तुझे रूम भाडा किती निघतो?
माझं रूम भाडं चार हजार रुपये होतं तिथं. मी हे ब अगोदर अगोदर तर दिलं होतं, पण हे आता ते त्याच्याकडे राहिलो होतो मी, ते पोरगं म्हणत असेल की आहे म्हणून, बाकी बरं ते चार हजार सोडले मी.
बरं, रूम भाडा तू दिलाय का अगोदर, नाही का? बरं, चार हजार राहिले कितीचे पेमेंट?
दोन हजार रुपये ॲडव्हान्स घेतला होता ते पण.
सहा हजार. सहा हजार म्हणजे चाळीस दिवसाच्या पेमेंटमधून एक चोवीस
हा. हा, अठरा अठरा एकोणीस अठरा एकोणीस हजार रुपये तरी निघतात माझे.
सतरा अठरा हजार रुपये तुझं पेमेंट निघतंय, बरोबर?
हा, बरोबर.
तरी पूर्ण तेवढं पेमेंट निघते माझं.
मग जा बिंदास, तू घाबरू नको. तिथं काय अडचण आल्यास सांग, तर बिंदासपणे तुला मदत करू. हं? असं घाबरू नको, बिंदासपणे जा.
बरं.
आजच्या जातो का उद्या जातो?
आता माझ्याकडे पैसे नाहीत तेवढे, माझ्या अकाउंटला पण तीनच रुपये आहेत, पैसे नाहीत त्याच्यामुळे.
हजार हजार दोन हजार रुपये कोणाकडून घ्यायचं आणि तुझे पेमेंट सोडून देतो का मग? तू इकडेच काम करणार आहे का आता? पुण्याला जाऊन काम करणार नाही का तू?
पुण्याला जाणार पण काम नाही भेटून राहिलं तिकडं कुठंच, म्हणजे व्यवस्थित काम नाही भेटत आहे.
नाही नाही, हाय जॉब तुला अं, ह्याच्यात करतो का? टाटा कंपनीमध्ये करतो का महिंद्रा कंपनीमध्ये करतो सांग.
करतो काम, काम असलं तर कुठेही करतो मी.
हो चालेल. तुला लाव तू काय जर काय पहिले पहिले तुझे पेमेंट घे तिथून ना, तुला दुसऱ्या कामावर लावून टाकतो तुला मी.
हो.
हं?
बरं चालते.
कधी जाणार तिकडे तू?
हो, मी आता कोणाला मग मागतो पैसे हजार दोन हजार रुपये.
हं, हं. आई वडील दारू वगैरे पितो का तू रे रेग्युलर का त्या दिवशी टेन्शन मध्येच फक्त?
आणि नाही तसं त्याच दिवशी टेन्शनमध्येच केलो, पण असंही नाही की पेत नाही म्हणून. एक वेकेशन पेतो मी.
हं.
समजा जर एखाद्या दिवशी इच्छा झाली तरच सुट्टीच्या दिवशी, नाही तर तशी कामा बिमावर कामा बिमावर.
अरे येड झाल्या येड झाल्या येड झाल्या, प्यायचं नाही ह्याच्या पुढे. हा ऐकून घे, माझ्यासमोर दारू प्यायलेल्या माणसं चालत नाही, लक्षात ठेव.
हां नाही नाही.
हा तू आता एवढं डेअरिंग सांगतोय ना तर ऐकून घे, तुला मदत करतोय म्हणून तुला प्रामाणिक लक्षात ठेव.
हो. हो हो.
ह्याच्या पुढे जर तसं केलास ना तसं करू नको.
हो ना.
हा प्रामाणिक असं माझा नंबर आहे ना तुझ्याकडे, दारू पिऊन फोन नाही करायचा, ऐकून घे.
नाही नाही. हो.
कुठं ते तुला काय अडचण असेल तर सांग, फोन कर बेधडक, तिथे बेधडक तुला मदत करू.
हां. बरं. बरं.
कळालं का? असं दारू प्यायचं नाही ह्याच्या पुढे.
हो हो. नाही नाही नाही.